सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकामधील वॉर्ड क्रमांक सातमध्ये रेल्वे तेलगू चर्चसमोरील नाले स्वच्छता झाली नसल्यामुळे पाणी साचू नये त्यामुळे तेथील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण आहे तसेच ऐन पावसाळ्यात सांडपाणी व्यवस्थापन विभागाने पाठ फिरवली आहे व महापालिकेचे आरोग्य विभागाचे दुर्लक्ष झाले त्यामुळे लवकरात लवकर नाले स्वच्छता झाली नाही तर समतानगर येथील जनतेला घेऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष आकाराम उर्फ पप्पू कोळेकर यांनी दिला यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे राजू आवळे समीर फौजदार सम्राट जाधव महेश मोहिते अकबर सय्यद सुजल परदेशी राजेश गुजराती मायकल बल्लारी आदी नागरिक उपस्थित होते महानगरपालिका आज नाले सफावर कोट्यवधी खर्च टेंडर काढून करत आहे तरी तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर सात समतानगरमधील लाईव्ह परिस्थिती आज गवतानं गवताच्या वर पाणी येऊन गटर तुंबलेला प्रकार घडलेला या ठिकाणी या ठिकाणी मी महापालिका प्रशासनाला वारंवार आम्ही या भागातील नागरिक कळवून स्वच्छता निरीक्षक कांबळे साहेब यांनाही कळवून आरोग्य अधिकारी साहेब यांनी तर आता फोन केला तर त्यांनी कट केला उचललाही नाही साहेब साधा फोन त्यांनी मी आयुक्तांना एक आवाहन करतो की साहेब या वॉर्ड नंबर सातमधील कामाची आप तुम्ही पाहणी करावी व तात्काळ गटारी ता हा गटारीचा प्रश्न सफाईचा मार्गी लावावा अन्यथा या भागातील नागरिक घेऊन आम्ही प्रशासनावर महापालिकेवर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी पाणी तुंबून जर उद्या लोकांच्या घरात जर पाणी आलं तर याला पूर्णपणे जबाबदार आरोग्य अधिकारी ताटेसाहेब व या भागाचे स्वतः नितीन कांबळे साहेब असतील त्यांना मी दावी माझा आरोप आहे सांगली मिरज महानगरपालिका वार्ड क्रमांक सात मधील रेल्वे चर्च समोर नालेसफाई कोट्यवधीचा निधी आणून पण स्वच्छता जर झाले नसेल तिथले नागरिक हैरान परेशान झालेले आहेत याच्याकडं आरोग्य अधिकाऱ्यांचं अजिबात लक्ष नाही ताटेसाहेब कुठं फिरत्यात किंवा काय करत्या काय नाही प्रशासक असून काहीसुद्धा प्रशासकाचा उपयोग होत नाहीत त्यात मी जाहीर निश्चित करतो जर हे काम झालं नसेल पाच दिवसात जर झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार जे नाही जय हिंद जय महाराष्ट्र